समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथील ग्रामपंचायतच्या पहिल्या मुस्लिम महिला सरपंच म्हणून मुस्लिम समाजाचे अध्यक्ष रशीद मुल्ला यांच्या पत्नी शबाना हारुण रशीद मुल्ला यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. भिलवडी ग्रामपंचायत सरपंच सौ सीमा शेटे यांनी स्वखुशीने राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी मंगळवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी सरपंच पदासाठी शबाना हारुण रशीद मुल्ला यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडणूक प्रक्रियेमध्ये सूचक म्हणून पृथ्वीराज पाटील यांनी तर निवडणूक अधिकारी म्हणून अध्यासी तथा मंडल अधिकारी सुरेखा जाधव यांनी काम पाहिले. शबाना हारुण रशीद मुल्ला यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर भिलवडीतील काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी गावच्या सरपंच सौ सीमा शेटे यांनी आपल्या पदाचा पदभार शबाना हारुण रशीद मुल्ला यांच्याकडे सुपूर्द केला. सौ सीमा शेटे यांच्या हस्ते पुष्पहार घालून शाल श्रीफळ देऊन मुल्ला यांचा स्वागतपर सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध संस्था संघटनांच्या वतीने नवनिर्वाचित सरपंच यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मुस्लिम जमात भिलवडी यांच्या वतीनेही मुस्लिम समाज भिलवडीचे माजी अध्यक्ष व महावीर ग्रामीण पतसंस्था भिलवडीचे चेअरमन ऐनुद्दीन उर्फ चया जमादार साहेब यांच्या हस्ते नवनिर्वाचित सरपंच यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर भिलवडी काँग्रेस कार्यालयातील स्वर्गीय पतंगरावजी कदम, वसंतदादा पाटील, लोकनेते बाळासाहेब काका पाटील, संग्रामदादा पाटील यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी भिलवडीतील काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते राजूदादा पाटील, ग्रामपंचायत अधिकारी कैलास केदारे, महसूल अधिकारी सोमेश्वर जायभाय यांच्यासह चंद्रकांत पाटील, बाळासो मोरे, मुसा शेख, भिलवडी मुस्लिम समाजाचे माजी अध्यक्ष ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, तंटामुक्ती अध्यक्ष बाबासो मोहिते, रशीद मुल्ला, सचिन पाटील, खंडू अण्णा शेटे यांच्यासह भिलवडी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शबाना हारुण रशीद मुल्ला यांची बिनविरोध निवड होताच भिलवडी ग्रामपंचायत कार्यालय परिसर, काँग्रेस भवन व भिलवडी मुख्य बाजारपेठेसह गावामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. भिलवडी ग्रामपंचायतच्या पहिल्या मुस्लिम महिला सरपंच म्हणून शबाना हारुण रशीद मुल्ला यांची बिनविरोध निवड झाल्याने भिलवडी येथील नागरिकांसह मुस्लिम बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.